पिंपळगाव ग्रामपंचायतीच्या वतीने बीपी पाटील महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा सत्कार. जेईई मेन्सच्या परीक्षेत पिंपळगावच्या बीपी पाटील महाविद्यालयाच्या जवळपास 20हून अधिक विद्यार्थ्यांनी 97%हून अधिक गुण मिळवल्याने ग्रामपालिका भवनात या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सरपंच भास्करराव बनकर, उपसरपंच विनायक खोडे, ग्रामपंचायत सदस्य सत्यजित मोरे, दत्तू मोरे, केशव बनकर, हर्षल जाधव, किशोर मोरे, दशरथ मोरे यांच्यासह बीपी पाटील महाविद्यालयाचे व्यवस्थापक दिनेश अनारसे हे उपस्थित होते. या प्रसंगी गुणवंत विद्यार्थी व महाविद्यालयाच्या प्रशासनाचे कौतुक करताना श्री बनकर म्हणाले की शिस्त, गुणवत्ता व पारदर्शकता या त्रिसूत्रीवर महाविद्यालयाचे व्यवस्थापन सुरू आहे. मोबाईल बंदीसारख्या शिस्तीच्या उपक्रमांसोबत सुरक्षेलाही प्राधान्य दिले जाते. त्यामुळेच येथील विद्यार्थी यशाची शिखरे गाठतात. आजचे क्षण संस्थेच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिले जाणारे आहेत, असे सरपंच तथा निफाड एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष भास्करराव बनकर म्हणाले. तर जेईई मेन्स ही परीक्षा फक्त शहरातील विद्यार्थ्यांचीच मक्तेदारी नसून ग्रामीण भागातील गोरगरीब शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, कष्टकरी पालकांची मुले देखील देशात पहिला क्रमांक मिळवू शकतात, हे आमच्या कष्टाने आणि मुलांच्या मेहनतीने व पालकांच्या आशीर्वादाने सिद्ध केले असल्याचे बीपी पाटीलचे व्यवस्थापक श्री दिनेश अनारसे म्हणाले.